आणता येणार नाही आपल्यातले जे प्रतिनिधी आहेत त्यांना आपण पाठवलेलं आहे खात्री करायला तुमची खात्री व्हायला की बाबा आरोपी अटक केलेला आहे आणि त्याला जेलमध्ये आपण टाकलेला आहे हे खात्री करण्यासाठी आपण आपलेच प्रतिनिधी पाठवलेले आहेत तर आपण त्यांना ऑलरेडी अटक केलेली आहे अटकीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्याच्यामुळं तुम्ही आमच्यावर थोडासा विश्वास ठेवा आपण योग्य ती कारवाई केलेली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि का घेऊन जावं तिकडे ठीक आहे त्याच्यामुळं तुम्ही तुम्हाला काही वेगळी माहिती वे वे दिली तर कृपया त्याच्यावर विश्वास ठेवू नका कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नका आम्ही स्वतः इथं येऊन इथं त्याच्यामध्ये लक्ष घातलेला आहे तो गुन्हा आपण दाखल केलेला आहे आपण त्याची योग्य दखल घेतलेली आहे आणि आरोपीला अटक सुद्धा केलेला आहे आरोपीला अटक करून आपण लॉकर मध्ये ऑलरेडी टाकलेला आहे त्याच्यामुळे कृपया कुठलाही अविश्वास मनामध्ये बाळगू नका योग्य ती काळजी कारवाईची आहे कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आरोपीला अशा प्रकारे मॉब समोर आणता येत नाही ही ये तुम्ही आमची जी अडचण आहे ती समजून घ्या कुठल्याही प्रकारे अटक केलेल्या आरोपीला जी तुमची तुमची जी समाजाची मागणी आहे की ते जर इतर वेळी येतात तर आता त्यांनी यायला पाहिजे तर आता ते मोकळे नाहीत ते आता पोलिसांच्या ताब्यात आहेत पोलिसांच्या अटकेत आहेत त्यांना या ठिकाणी आणता येणार नाही कृपयाही तुम्ही आमची अडचण समजून घ्या आणि प्रशासनाला सहकार्य करा धन्यवाद